कापूस पिकाचं राशी सहाशे एकोणसाठ हे वाण अतिशय उत्कृष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, हे वाण लवकर येणारं वाण आहे. या वाणाला परिपक्व होण्यासाठी एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न दिवसाचा कालावधी लागतो. शेतकरी मित्रांनो, हा वाण आपण मे ते जून महिन्यामध्ये लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, या वाणाची उंची दीडशे ते एकशे साठ सेंटीमीटर म्हणजेच पाच ते सव्वा पाच फूट याची वाढ होते. या वाणाच्या बोंडाचं वजन पाच ते साडेपाच ग्रॅम भरतं. राशी सहाशे एकोणसाठ या वाणामध्ये पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता जास्त आहे. त्याचबरोबर जास्त पाऊस झाला तरीसुद्धा याचं नुकसान होत नाही. या वाणामध्ये रस शोषक किडींचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणावर होतो. त्याचबरोबर लाल्या रोगाविरुद्ध सहनशील आहे. शेतकरी मित्रांनो, राशी सहाशे एकोणसाठ हा मोठ्या बोंडांचा वाण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेला हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाचं उत्पन्न बारा ते सोळा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण काढू शकता. कापूस पिकाचं राशी सहाशे एकोणसाठ हे वाण अतिशय उत्कृष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, हे वाण लवकर येणारं वाण आहे. या वाणाला परिपक्व होण्यासाठी एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न दिवसाचा कालावधी लागतो. शेतकरी मित्रांनो, हा वाण आपण मे ते जून महिन्यामध्ये लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, या वाणाची उंची दीडशे ते एकशे साठ सेंटीमीटर म्हणजेच पाच ते सव्वा पाच फूट याची वाढ होते. या वाणाच्या बोंडाचं वजन पाच ते साडेपाच ग्रॅम भरतं. राशी सहाशे एकोणसाठ या वाणामध्ये पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता जास्त आहे. त्याचबरोबर जास्त पाऊस झाला तरीसुद्धा याचं नुकसान होत नाही. या वाणामध्ये रस शोषक किडींचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणावर होतो. त्याचबरोबर लाल्या रोगाविरुद्ध सहनशील आहे. शेतकरी मित्रांनो, राशी सहाशे एकोणसाठ हा मोठ्या बोंडांचा वाण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेला हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाचं उत्पन्न बारा ते सोळा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण काढू शकता.